सो ओके, कहते हैं कि महफिल सजी संगीत की दिल बेकरार है. वाह वाह बोला ना कि महफिल सजी है संगीत की दिल बेकरार है, सभी चाहने वाले आ गए, बस गौतमी का इंतजार है. जरा जोरदार टाळ्या, शिट्ट्या, आवाज भयंकर लाऊड. अरे वाजवा शिट्ट्याने टाळ्या. तुम्हा आम्हा सर्वांचीच लाडकी गौतमी पाटील.
म्युझिक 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 वाले आहात का?
ये जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तुम्हा आम्हा सर्वांचीच लाडकी अभिनेत्री गौतमी इथे उपस्थित झालेले आहेत. जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. कमान एव्हरीबॉडी. अलिबागचं प्रेम हे असं नसतं. हात उंच करून सगळ्यांनी. ये बात. गौतमी, या सुंदर अशा अलिबाग नगरीमध्ये तुझं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. आणि जेवढा वेळ ही लोक वाट बघत होती ना, तेवढाच वेळ आम्ही सुद्धा वाट बघत होतो की तू कधी येशील. फक्त रोहित तुला ताई बोलला, आम्ही कोण बोलणार नाही, बरोबर ना? जर खरं असेल तर हात उंच करून पुनश्च एकदा या कलाकारासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. तिकडे जरा जास्तच प्रेम आहे, है ना? बरं, एक काम करूया गौतमीजी, आपण एक काम करूया, कारण की व्हिडिओ पण आहे, व्हिडिओग्राफर पण आहे. इथून सुरुवात करूया आणि हा हात हलवत इथपर्यंत येऊया, म्हणजे पूर्वेवरून पश्चिमेकडे सुरू करूया. वन टू थ्री स्टार्ट. सगळ्यांनी हात करायचा आहे. आणि तुमच्याकडे जर मोबाईल फोन असेल तर त्याची टॉर्च लाईट ऑन करा, कारण की हां हे ते खरे चाहते आहेत जे नेहमी उड्या मारतात आणि सगळं तोडतात, बरोबर ना? सो ओके, माईक तुझ्या हातात, तू बोलणार पहिली. लास्टला जरा जोरदार टाळ्या, लास्टला बोलणार तुमच्याशी. सुरू करूया. ऍक्ट.
लकी ड्रॉसाठी बाईक आहे, ती बाईक इथे घेऊन यायची आपण. परेश किल्लेकर दादा यांच्या माध्यमातून लकी ड्रॉसाठी बाईक आहे आणि शंभर रुपयाचं तिकीट आहे. त्या तिकीट काढून आपण सव्वा लाखाची बाईक जिंकू शकता. गौतमी ताईंच्या हस्ते आपण ती बाईक विजेत्याला देणार आहोत. चला साऊंड चालू करा.
गाण्याचा ट्रॅक दिलेला आहे का दादा?
कुंदन,
ओके
हा चालू करा.
ओके मित्रांनो, बस गाणं आपण सुरू करतो इथून आणि तुमच्या टाळ्या शिट्ट्या या झाल्याच पाहिजेत कंटिन्यू, कारण की जेवढ्या टाळ्या शिट्ट्या होतील, जेवढा आवाज होईल, तेवढ्या जोशामध्ये गौतमीजी तुमच्यासमोर प्रकट होतील आणि आपलं नृत्य सादर करतील. अर्थातच पुनश्च एकदा जोरदार टाळ्या. मी बोलतो सबसे कातील. अरे काय तुमचा आवाज आहे मर्दानो, जरा जोरदार गौतमी पाटील.
चित्रलेखाताई मॅडम यांचं आगमन झालेलं आहे. मी आणि मानसीताई म्हात्रे, हा या बसा, या इकडे इकडे मॅडम. या. शाबीर भाई कुरेशी आणि ग्रीन टायगर आपलंही स्वागत आहे. मानसीताई म्हात्रे ॲडव्होकेट यांचं सुद्धा आगमन. बसा बसा तिकडे. उल्लेश दादा नाखवा कुठे आहेत? हा या इकडे या, मॅडमने बोलवलं आपल्याला. <laughs> काय दर्दीच आहे तुम्ही, <laughs> लावणीचे दर्दी आहात तुम्ही. <laughs> चला घेऊया.
उभे उभे सदानंदिता केसामधी ग गंगा मन, केसामधी ग गंगा मन ना बुचुड्यात ग केवडा.
D J Gautam in the mix, in the mix.
केसामधी ग Ganga मन ना बुचुड्यात ग केवडा. हे कडीचा गोंडा डोळ काय अंबिका माय, अंगात मोती खर काय पार्वता माय.
हे बघा, मी तुमच्यासाठी डान्स करते, बरोबर का नाही? मग माझ्यासोबत कोणी अजून डान्स केला पाहिजे का नाही? तुम्ही पण आरडा ओरडा. हे बघ, मला आहे ना, मला शांत अजिबात आवडत नाही. पहिली गोष्ट, मला धिंगाणा पाहिजे असतो. मला ते फक्त इकडनंच मिळतं. इकडं काय माग सुस्तावलं काय? झोप आली का? जेवण केलं का तुम्ही? पाहुणे जेवलात का? हो, म्हणूनच सुस्तावलेत मला वाटतं. हा, इथं तुम्हाला पाटलांचा बैलगाडा पाहायचा आहे ना? हा, मग महिला वर्ग तुम्ही माझ्यासोबत एन्जॉय करायचंय. सगळ्यांनी माझ्यासोबत एन्जॉय करायचं आहे. इकडं तर काय राडाच आहे, काय विषय भावांनो, लव्ह you. राडाच धिंगाणाच होऊ द्या आज. हा हा, शांत अजिबात बसायचं नाही, मला अजिबात शांत आवडत नाही. हा, कचकच कांदा पण करते मी. अजून काय असेल तर ते पण सांगा, ते पण करते. चला, होऊ दे होऊ दे, लाव लाव.
कानामधी ग झुब फुलं, कानामधी ग झुब फुलं ना झुब्याच ग मोती खर. कानामधी ग झुबा फुलं ना झुब्याच ग मोती खर. येलाला पदर चार काय अंबिका माय, येलाला पदर चार काय पार्वता माय. येलाला पदर चार काय अंबिका माय, येलाला पदर चार काय पार्वता माय.
It's Pramod Remix.
धक धक होतंय काळीज हे, धक होतंय काळीज हे, अहो धक धक होतंय काळीज हे. सोडा की हात मज, सोडा की हात मज, नजर इकडे तुझ्यासाठी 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 आले वनात तुझ्यासाठी आले वनात तुझ्यासाठी आले वनात. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पुचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पुचली माझी बांगडी बांगडी बांगडी. धरुणी ग हात माझा पदर ओढितो, धरुणी ग हात माझा पदर ओढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. अहो या ना, अहो घ्या ना, आंबा तोतापुरी घ्या ना, आंबा तोतापुरी. अहो या ना, अहो घ्या ना, आंबा तोतापुरी घ्या ना, आंबा तोतापुरी.
अहो धुन सारवण झालं या घरी घट घालायचा ठरला, धुन सारवण झालं या घरी घट घालायचा ठरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला, नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला, नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
जवळ कोणी येऊ नका कृपया.
आधीच अंगानं काडी मुडी हातपाय हिचा जात्या लगळून. उद्या बसायचं घट म्हणलं की रातीच ठेवलंय भगरीचं पीठ मळून.
सगळ्यांनी थोडं राम राम.
दूध पाताळ नाता कस आलं या जुळून. बघा ना कुणाची वाट बया, जावा जावा बसल्या मिळून.
वा.
दया ताकावरी ताव मारला का माझ्या बायकोनं उपास धरला. दया ताकावरी ताव मारला का माझ्या बायकोनं उपास धरला. दया ताकावरी ताव मारला का माझ्या बायकोनं उपास धरला. दया ताकावरी ताव मारला का माझ्या बायकोनं उपास धरला.
नमस्कार, कहिए क्या सुनेंगे आप? मैं मैं कर रही थी किसी का इंतजार, वो जिससे मैं करती हूँ प्यार और जिससे करती हूँ मिन्नतें बार बार। ऐसे।
ए, तू काय वाजवायला रे? तू शांती ठेव. अरे कोणाचं पोरग आहे रे? एकच वाजवाय. ए, तू काय वाजवायला रे? तू शांती ठेव, पण मी त्या रंभेला पटावणार. अरे काय दान काय तो?
नमस्ते बहनों और भाइयों, बड़े ही कम शब्दों में आपको सुनाना चाहता हूँ उस साल का लोकप्रिय गीत ये।
ए गंगे, अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तड. हा? घोट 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 डोकं कसं? ऐ ऐ डोकं कसं डोकं कसं डोकं कसं डोकं कसं? अरे तू शांती ठेव, पण मी त्या रंभेला पटावणार. अरे काय दान काय तो? माझ जुळून गेलं या ते. काय दान काय तो? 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 पान साठ मारे. अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तड.
अगरत्न सारखी जतना केली, अगरत्न सारखी जतना केली, अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
H R K K.
मान जरा बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे बेटे। हाँ मान जरा बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे बेटे। खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेंगी, गोली पे गोली चलेंगी, गोली गोली चलेंगी, गोली पे गोली चलेंगी।
माझ्या दिलाच्या राणीनं अख मार्केट जाम केलं या गौतमीनं. तुझी कातिल अदा आईला झालो मी फिदा, तुझी कातिल अदा आईला झालो मी फिदा. भल्या भल्यानं फुटलाय घाम, भल्या भल्यानं फुटलाय घाम. माझ्या दिलाच्या राणीनं अख मार्केट जाम केलं या गौतमीनं. माझ्या दिलाच्या राणीनं अख मार्केट जाम केलं या गौतमीनं.
हे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याच्या घाटात गेला ये राडा.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा, ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला ये राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात गेला ये राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात गेला ये राडा. राजशाही थाटात बैल आमचं जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतोया, वारी पाहून ती भल्या भल्याना घाम फुटतोया. तुम्ही नादाचा आमचा जोडा, तुम्ही नादाचा आमचा जोडा. पाटलांचा आहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. ये पाटलांचा बैल गाडा, त्यानं घाटात केलाय राडा.
अरे हो हो हो, भावना कळलं मला, भावना कळलं. एक एक अजून एक गाणं. अटक करावं पुण्यात, म्हणजे मला करा अटक पुण्यात, याला असं म्हणायचंय ना? नको ना, नको ना. कुठलं गाणं घ्यायचं? अलिबाग. बरं, तुमची फरमाईश जी असेल ती. बरं ठीक आहे. कुठे गेलेत दादा? साऊंडवाले दादा, अलिबाग गाणं, अलिबागचा, अलिबागचा बैलगाडा काय बोलतो? अरे वा, अलिबागचा. <laughs> ए बाबा लाव, यांची फरमाईश नाही तर मला जाऊ द्यायचे नाही, बरोबर ना? हा तुम्हीच रे भावांनो, तुमच्यासाठी गाणं वाजणार. तिकडं एक मिनिट, एक एक हे माग तुम्हाला पाहिजे ना गाणं? हा हा आहे आहे, जागेत जागेत, समजलं मला, समजलं.
घरी जाऊन झोपणार ना? हा, नाही तर तरतरी आल्यावर घरीच नाचा रात्रीचं उठून. हा, लावा लावा, चला चला, गाणं लावा, यांची फरमाईश.
चव्वेचाळीस चौतीस ती गाडी कोणाची ती काढून घ्या. ब्लॅक कलरची गाडी चव्वेचाळीस चौतीस.
हॅलो चेक घेताय ना गाणं लगेच? हां ओके. लाईव्ह घेताय का कसं करताय? हां ओके चालेल.
सगळ्यांनी जरा थोडंसं लांब व्हा, थोडंसं लांब व्हा. सुरू करूया हे गाणं.
ए दादा, अलिबागचं फेमस बैलगाडा आलं बघ, आलं बघ. फेमस अलिबागची नगरी, मोठ्या दिलाचे ती मानकरी. फेमस अलिबागची नगरी, तिथं शर्यत प्रेमी घरोघरी. शर्यत खेळून करायचा राडा, तिथं खेळून करायचा राडा. शर्यत खेळून करायचा राडा, तिथं खेळून करायचा राडा. वाट आमची बाजूला सोडा, मैदानी पळतोय बैल गाडा. वाट आमची बाजूला सोडा, मैदान पळतोय बैलगाडा.
ओके, thank you.
आणखीन एक आणखीन एक दुसरी लावणी नृत्यांगना आहे. हां तुम्ही पाच मिनटं गाडीत ए सीचे हवा खा तुम्ही. हां एक आपली खास बदलापूरवरून नृत्यांगना आलेली आहे, आपल्या रायगडची सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री, त्यांना घ्यायची आहे दिव्या कदम साठी एकदा जोरदार टाळ्या.
कोणी
दिव्या कदम ताई, मी पूजा ताई म्हात्रे यांना विनंती करतो की आपण एक गाणं, एक लावणी सादर करायची आहे आणि नंतर
कोणी तिथे तिच्या गाडीजवळ, गौतमीच्या गाडीजवळ जाऊ नका, कारण
अजून एक परफॉर्मन्स आहे गौतम.